पुण्यामध्ये पुन्हा एकदा आता ajit pawar विरुद्ध शिंदेंची shivsena वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. ajit pawar यांच्या बैठकीवर शिंदेंच्या सेनेनं आता बहिष्कार टाकलेला आहे. आंबेगावमधील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीवर बहिष्काराचा निर्णय घेण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेच्या नावावरून शिंदेंच्या सेनेनं आता ही नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. लाडकी बहीण योजनेमध्ये मुख्यमंत्री ladki bahin नाव न वापरल्यानं हा आता सध्या वाद समोर आल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय.
त्यावेळेला आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये या योजनेची फ्लेक्सबाजी करता, या फ्लेक्सबाजी करत असताना मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना आहे, या योजनेचं तुम्ही त्या ठिकाणी जाहिरात करणं अपेक्षित असताना मुख्यमंत्री हा शब्दच तुम्ही फ्लेक्सवरून गायब केलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांचा फोटो देखील तुमच्या फ्लेक्सवर दिसत नाही. अशा वेळेला तुम्ही आयोजित केलेल्या बैठकीमध्ये शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून उपस्थित राहणं आम्हाला योग्य वाटत नाही.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, आपण पाहतोय ajit pawar विरुद्ध शिंदेंची shivsena वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. ajit pawar यांच्या बैठकीवर आता शिंदेंच्या सेनेकडून बहिष्कार टाकण्यात येतोय.
नक्कीच गौरी, एकंदरीत जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली निघणारी जी यात्रा आहे ती आता उत्तर pune जिल्ह्यात आहे आणि उत्तर pune जिल्ह्यामध्ये ही यात्रा आली असता त्यांचा खेड असेल, त्यानंतर आंबेगाव असेल, जुन्नर असेल, शिरूर असेल, या चारही तालुक्यांमध्ये कार्यक्रम होताना पाहायला मिळतात.
हम्म
मात्र आंबेगाव तालुक्यातील शिवसैनिकांनी या यात्रेवरती बहिष्कार टाकल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर या यात्रेच्या यात्रेच्या सभेनंतर बैठक घेतली जाते, महायुतीची ही बैठक असते आणि महायुतीच्या बैठकीमध्ये जे महायुतीचे घटक पक्ष आहेत त्या सर्व पक्षांना उपस्थित करण्याचं निमंत्रण दिलं जातं.
हम्म
मात्र ते निमंत्रण मिळाल्या मिळाल्याच शिवसेनेकडनं यावरती बहिष्कार टाकला असल्याचं जाहीर केलंय. कारण मुख्यमंत्री असेल किंवा मुख्यमंत्र्यांचं नाव असेल ते या यात्रेमध्ये कुठेही वापरण्यात आलेलं नाहीये. तर योजनेचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी ladki bahin योजना म्हटल्यामुळे हा वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. दुसरी गोष्ट यामध्ये सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे मुख्यमंत्र्यांचा फोटो अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडनं कुठेही वापरण्यात न आल्यामुळे हे शिवसैनिक नाराज होऊन आता आंबेगाव तालुक्याच्या महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय का असंही म्हणावं लागेल.
हम्म
गौरी.
हो नक्कीच तुषार, आणि त्यामुळेच महायुतीमध्ये आता वाद होण्याची शक्यता दिसते. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.